अस्सलाम वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा welcome जायला माझ्या चॅनलमध्ये. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये. उम्मीद करतो तुम्ही पण बेस अशीव. अल्हम्दुलिल्लाह मी बेस आहो. पोचलो आता साखरतरमध्ये, रत्नागिरीशी साखरतर. ते तुम्हाला माहितीच आहे, मी रत्नागिरीमध्ये राहता, कामासाठी आपल्या गावात येता साखरतरला. ते अल्हम्दुलिल्लाह मी पोचलो आणि व्हिडिओ स्टार्ट केलो. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला बेगूनच सबस्क्राईब करा. असेच गावाचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पोचतील. आणि आजचा व्हिडिओ ब्लॉग एकदम जबरदस्त होणार आहे, ते लास्ट सर ब्लॉगमध्ये राहावा. साखरतरला पहिल्यांदा पोचून मी आयलो अलिमिया साखरकरच्या क्रॅब दुकानमध्ये. ठीक आहे. ते कसे क्रॅब घेतात पण आणि सोत्या खाडीमध्ये जाऊ ते कुर्ले धरतात पण. ते ठीक आहे. त्या काय नवीन एक पद्धत बनवल्या आहेत कुर्ल्या धरूची, ते इन्शाल्लाह तुम्हाला शेअर करू. समजायला अशी मी खायलो. ठीक आहे. आपलं एक ब्लॉग पण बनलेलं आहे याच्यावर. आणि आज काय ते नवीन पद्धतची ते कुर्ले धरणाची टेक्निक ते बनवत आहेत, ते तुम्हाला शेअर करूचे आहेत, म्हणून मी त्यांच्या संग तिथे आयलो. त्यांची बात करूया, कुर्ले कसे धरतात नवीन टेक्निकमध्ये, तो तुम्हाला बघूला मिळेल. तुम्हाला बोललो नाही, ते अलिमिया सागरकर काहीतरी नवीन युनिक टेक्निक कुर्ले धरूचे तर बनवत आहेत. ते हे सगळे वस्तू आहेत ह्या आहेत, ते हे या वस्तूनच ते सगळे बनवत आहेत. जाला वगैरे आहे आणि एक मोठं पाईप आहे. बात करूया, ठीक आहे. ते काय कसा बनवतात त्यांचीच बात करूया. हां, काय डिटेल घेऊया त्यांची, कशी कुर्ले जातील आत आणि त्या युनिक टेक्निक ज्या पाईपचा बनवत आहेत, त्या खयल्या खयल्या वस्तून बनवत आहेत, ती पण इन्क्वायरी घेऊया. आणि त्याच्यामध्ये कुर्ले मिळते खऱ्यानी का नाही मिळते, त्या सक्सेस हाय का नाही आहे, तर आपण सगळा विचारूया. त्या पुरा आपण घेऊया, सगळे जानकारी घेऊया. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
का बोला, खैरियत ना?
हा, खैरियत इन्शाअल्लाह.
हे कव्वाशी या धंद्यात आले तुम्ही?
या धंद्यात मला आता 4 वर्ष झाली.
4 वर्ष झाली, पण 4 वर्षामध्ये तुम्ही एकदम नवीन नवीन टेक्निक येत चालले ना, माशाअल्लाह.
पहिल्यांदा कसं आपला रिंग होता ना एक रिंग होता, त्याच्यामध्ये आपल्याला कुर्ला भेटायचं, मिळायचं.
हा, मिले कुर्लो मिले पाहिजे.
त्याच्यात कुर्लो आपल्याला मिले, पण रिंगा होती ना अशी.
हा हा हा
मग नंतर एक पिंजरो बनवलो.
अच्छा अच्छा पिंजरो असो एकदम बॉक्स सारखं.
तो पिंजऱ्यात मारले. बॉक्स सारखं.
आता सध्या आहे ना आपला तुमचा पिंजरा?
तो पिंजरो काल आणता इन्शाअल्लाह.
इन्शाअल्लाह.
तो पिंजरे कसे म्हणजे प्रत्येक वर्षाला आपल्याला दुसरे दुसरे बनवचे पडतात ना.
हा हा
त्यात आपण एक सोचू, यामध्ये एक मी फय बांधलोय हो. फय बांधलो, फय.
अच्छा, यो पाईप आहे.
ह्यो पाईप.
यो पाईप आहे. आता पाईप मध्ये तुम्ही काय करणार? पाईप कशी आणलं ह्यो?
ह्यो पाईप मी रत्नागिरी विकत आणलो. एवढं छोटंसंच पाईप आहे, 1000 रुपये.
1000 रुपयाचा पाईप आहे. यो पाईप 1000 रुपयाचो आहे. आणि हे पाईपची क्वालिटी पण बोलली ना तुम्ही, एकदम जाडी आहे कुर्ल्यासाठी कसा नरम पाईप वगैरे कसा इस्तेमाल होऊ नाही शकत, त्याच्यासाठी एकदम जाडो किंवा पाहिजे. याला पाण्यात आपल्याला टाकू, पाण्यात टाकूच असतं ना याला.
पाण्यात टाकलं, पाण्यात म्हणजे असंच गेलो नसतो, त्याला मी होल काढले,
हा, अच्छा, याला ह्याच्यात बघा सगळे होल पण आहेत हे, ठीक आहे. हे बघा सगळे होल पण आहेत, 800 टोटल 800 होल आहेत, एक पण मायनस नाही.
800 होल आहेत टोटल.
800 होल्स आहेत एक पाईप मध्ये माशाअल्लाह. आणखी आता या बनवणार कसा तुम्ही? हा
ही ड्रिल मशीन आहे, त्याने असे होल काढले.
हा,
हे होल काढूला एक पूर्ण दिवस गेलो.
एक पुरो 30 किलो, एक
हे होल काढूला 800 होल काढूला एक पूर्ण दिवस गेलो.
पुरो 30. आता ह्याच्या बाद आता हे पाईपला तुम्ही खड्डे बिड्डे करले होता, ठीक आहे. आता ह्याच्या बादचा पुढचा प्रोसिजर काय आहे?
तुमचं काय माहिती आहे तर पुढे म्हणजे आपण हा बघा, पहिल्यांदा अशी बालडी होती, ही बालडी होती, ही बालडी, हा
हा, अख्खी मतलब ही अख्खी पुरी बालडी होती, अख्खी बालडी होती, ठीक.
अशी पुरी बालडी होती. तर त्याला एक्स्ट्रा बिलेटने मी कापली, एक्स्ट्रा बिलेटने कापली, कापल्यानंतर बघा ही कापली मी एक्स्ट्रा बिलेटने, एक्स्ट्रा बिलेटने कापल्यानंतर, एक्स्ट्रा बिलेटने कापल्यानंतर असं होल राहिलं, बरोबर. असं होल राहिल्यानंतर मी याच्याशी मांस घेतला, याच्याशी मांस घेतला आणि मांस बांधला, हा मांस बांधला बघा असा. हा एकदा सिंपलसाठी टाकलो होतो तर तो कुर्लो मिळलो, तो बघा तो कुर्लो चालतंय ना, तो किरके कुर्लो तो असं होत होता.
हा,
हा तो कुर्लो गावलो,
यो बघा, यो कुर्लो मिलो कुर्लो.
कुर्लो मिळलो. ते पहिल्यांदा बघा याच्यात. मग नंतर आहे ना या असं मांस इकडेला असा बांधला, कापल्यानंतर मांस बांधला, दिसते ना मांस, मांस बांधला. आता मांस आहे ना, आता आपल्याला इशी समजा कुर्लो गेलो असो किंवा असो कुर्लो इथे आहे ना,
खालती ठेवा, खालती ठेवा.
तो कुर्लो कुर्लो बघा ह्याच्यात असं गेलो ना, कुर्लो असो, कुर्लो एकदा आत गेलो ना की मग भार नाही येणार, भार नाही येणार.
हा, अच्छा, बाहेर नाही येणार.
तो ह्यो आपल्याला किनात बसवतोय बघा, ह्याच्यात बसवतोय आता ह्याचो हे बघा ह्याच्यात म्हणजे परफेक्ट एकदम लाईन घेऊची पडते.
काय बसवा.
हे बघा तीर कमाल दिलेला आहे, इथे पण तीर कमाल दिलेला आहे. परफेक्ट अशी लाईन घेऊ, त्याच्यात असं परफेक्ट मांस बांधल्यानंतर मग ह्याच्यात असं परफेक्ट असं बसवलं जातं. तो बसवलं गेल्यानंतर आता त्याला झाला बघा हा मांस, हा मांस. आता मग नंतर कुर्लो आहे ना, तो कुर्लो इथे येणार. असं बघा इकडेला असं कुर्लो येणार, त्याला असं कुर्लो आल्यानंतर बघा आत गेल्यानंतर तो कुर्लो आत गेलो, कुर्लो आत गेल्यानंतर तो भार नाही येणार.
तो पूर्ण आत जाईल. ओके. हा,
एकदा आत गेल्यानंतर मग भार नाही, जेव्हा मी उठेन ना तेव्हा तो मला दिसेल कुर्लो मिळलेलो आहे. ही आपली आयडिया इन्शाल्लाह सक्सेसफुल झालेली आहे.
हा,
चार चार पाच पाच कुर्ल्याच्या आतमध्ये जातात.
एक नंबर.
काल तुम्ही पण उठवलं होतं कुर्लो तिकडेला पिंजरो, तुम्ही पण काल तुम्हाला उठवला सांगलो होतो जरा पिंजरो उठवा ना. त्याच्यात काय एक छोटंसं पिंजरो होतो, त्या कुर्लो होतो त्याच्यात छोटंसं कुर्लो गावलो होतो.
कुर्लो.
माझ्या एक दिमागात आयडिया आली की माझ्या मी रत्नागिरीला गेलो आणि ह्या मांस घेऊन आलो, बोलू मांस लावून बघूया. ते एक मांस लावून बघलो होतो, तो ह्यो एक्सेल कुर्लो गावलो, ग्रीन मास एक्सेल. याला ह्यो मोठो वारल्यानंतर 850 ग्राम तो झाल्यानंतर तो त्याची किंमत आहे 2500 रुपये आहे.
ग्राम. माशाअल्लाह माशाअल्लाह.
मोठं कुर्लो झाल्यानंतर त्याची किंमत आहे 2500 रुपये. आता ह्या कुर्ल्याची किंमत आहे 500 रुपये.
500 रुपये. आता ही पद्धत ऍक्च्युली ही राहिली. आता कुर्लो घुसलो आत, आता तुम्ही इतका जायला, मग त्याच्या मग नंतरचं काय आहे? त्या खालती काय लावणार, त्या साईडला काय लावणार?
तर इथे इथे आता समजा आता आपल्याला उठवसाठी इथे बघा ही रस्त्याला आपले 800 होल काढलेले आहो मी, त्याच्यामध्ये अशी बांधणार आणि अशी इथे एक छोटासा आपण बोयरप लावणार आपल्याला, म्हणजे तिथे तोंडाने टाकलेलो आहे त्याच्यात, म्हणजे आपल्याला समजूसाठी त्याच्या बरोबर
अच्छा, ही रस्सी खाली एक साईड कॉर्नरशी इथे बांधतील, इथे इथे एक असा टाकतील आणि इथे एक टाकतील.
इथे
अशी मग एक धरूची आपल्याला एक हँडल सारखा धरूचा मिळेल.
हां
ठीक आहे, अशी अशी धरूचं हँडल.
हां हां
ठीक आहे, ही पद्धत एकदम बेस आहे आपल्या साखरतरमध्ये. मला वाटते पहिल्यांदा आली, नाही ते लोक कसे जाला टाकतात, रापण टाकतात आणि ते अलिमिया दादा मुलांना रिंग टाकतात.
रिंग
रिंग असते लोखंडची, त्याच्यात जाला असते. ठीक आहे, रापण टाकतात आणि काय जण पिंजरे बनवतात. आता ही पिंजरे पण त्यांच्यावर आहेत अल्हम्दुलिल्लाह, आणि ते ह्या पण आहेत, गोल रिंग पण आहेत.
ते तिथे सकाळ दाखवायला
आता ही काहीतरी नवीन पद्धत आहे, ही ही नवीन पद्धत आहे, ही नवीन पद्धत आहे साखरतरमध्ये नवीन पद्धत आहे ही. अल्लाह त्यांना कामयाब करू नये यांच्या. ठीक आहे, कुर्ल्या. आणि अलिमी दादाची खासियत काय आहे माहिती आहे? बेस यांचा एक काय आहे, सोत्या हे होलसेल रेटनी लोकांजवळची घेतात पण, आणि सोत्या खाडीमध्ये जाऊ कुर्ले धरतात पण. तर त्याच्यासाठी सोत्यासाठी ह्या त्या नवीन टेक्निकचे कुर्ले धरूचे हे बनवलं आहे.
1,500 रुपये.
त्याच्यात येतात 1,500 2,000 रुपये खर्च येतात आणि स्वतःची मेहनत पण तितकी लागते. ते आपली यूट्यूब फॅमिली अलिमी दादांसाठी दुवा करा की अल्लाह त्यांच्या रोजीरोटीमध्ये बरकत देऊ नये. ठीक आहे, पाईप तुम्हाला दाखवलो ना, त्या पाईपमध्ये 2 बालडी यूज होतील. ठीक आहे, ते आता तुम्ही दाखवा एक बालडी कशी आहे. ही बालडी
बरं, ही बालदी अशी आहे बरोबर, अशीच सेम त्या सारखा पण लावणार.
अच्छा, ते झाली, दाखवा झाली.
ही बघा, ही झाली आहे, ही झाली आहे.
हां,
इथे मी शिवून घेतला. आता ह्या मांस आहे ना, मांस, ह्या मांस आहे बरोबर ना. आता पूर्व गेल्यानंतर तो वाप असं मांस परत असा रिटर्न येणार, याला परत सूत लावचा आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा, मतलब अशीच एक बालडी त्या बाजूला पण राहील, दोन साईडला राहील.
हा सेम अशीच बालदी ह्या पण, हा दोन्ही साईडची पूर्व आत येईल.
अच्छा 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 अच्छा. काय ती नवीन पद्धत होती साखरतरमध्ये, पण अजून साखरतरमध्ये कोणी अशी पद्धत इस्तेमाल नाही करला आहे. आणि मी या साखरकर पहिल्यांदा या टेक्निक यूज करणार आहेत आणि ते सोत्या ते बनवत आहेत. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी दुवा करा की अल्लाह त्यांना कामयाब करू नये. पहिले बघला आहे पाणीमध्ये टाकून, त्यांना अल्हम्दुलिल्लाह आता सक्सेस झाला आहे, पण आता ते बनवत आहेत, असे बनवतील आता 4-5 आणि ते मग खाडीमध्ये टाकतील. ते दुवा करा त्यांना एक्सेल साईजचे कुर्ले मिळू नये त्यांच्यात. ठीक आहे, अली मियाँ साखरकर, ठीक आहे. या ह्यांचीच सगळी बातबीत वगैरे अल्हम्दुलिल्लाह आपली झाली. हां, ती पद्धत वगैरे तुम्ही बघली. हां, आणि कुर्लो वगैरे काय आहे. आणि नक्की वापस एकदा बोलतो, नक्की अलिमिया साखरकरच्या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करा. तुम्हा त्यांचो व्यवहार आणि बात करीचो लहजो वगैरे एकदम रिस्पेक्टशी बात करतात आणि तुम्हाला ॲज ए फॅमिलीसारखी ट्रीट करतील. इन्शाल्लाह येवा, एकदा व्हिजिट करा अलिमिया साखरकर तिकडे. ठीक आहे. यांचा दुकानचा ॲड्रेस वगैरे तुम्हाला मी सांगितलं, वापस एकदा सांगता. साखरतर पुलार आयलेव ते आपला सडक आहे, सडकवर आपला फिश मार्केट लागते साखरतरचा. ते आल्यानंतर कुणाला पण विचारा अलिमिया साखरकर कुर्ल्यावालो, ते तुम्हाला कोण पण ॲड्रेस दाखवेल यांचो, नाही तर स्वतः ते आणतील दुकानमध्ये या आणि ह्यांची मिळवतील. ठीक आहे. आणि thank you. हां, तुम्ही इतकी इन्फॉर्मेशन दिली आपल्याला आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला, त्याच्याबद्दल मोप मोप आभार तुमचो. Thank you. चला, तो माल सगळे XL piece आहे ते. ठीक आहे. हे बघा, हे सगळे XL आहेत. XL आहे ह्यो पुरा XL आहे, XL. हे सगळे XL piece आहेत माशाल्लाह. बघा, यो आज माल आयलो, यो मतलब यो काल माल आयलेलो, सुब्याला तुम्हाला मिळलो ना?
हो.
आणि याच्यात तुम्ही कधी धरले हो?
याच्यात पाच धरले.
याच्यात पाच पण धरले आहेत माशाल्लाह. हे कुर्ले आहेत, हे आजचो माल आहे, यो मोठो माल आहे XL. आणि यो 200 ग्राम 250 ग्रामचो माल आहे यो. ठीक आहे, बारीक माल आहे यो. यो आयलो या माल हाय. ठीक आहे. आणि Technique पण बघली अलिमिया साखरकरची, काय बनवत आहेत ते कुर्ले धरूचे. आणि आज नवीन ताजो माल पण आलेलो आहे. ते हे एक्सपोर्ट पण करतात, एक्सपोर्ट मुंबईला करतात. ठीक आहे. इकडची माल मुंबईला पण पाठवतात. त्यांचे होल आहेत कंपनीवाले, हॉटेल्समध्ये वगैरेमध्ये पण जाते मुंबईला त्यांचं कुर्लो. आणि तुम्हा साखरतरमध्ये काय कुर्ले खावची इच्छा झाली, दर्याचे कुर्ले तर मोप खाल्ले शिव, पण इन्शाल्लाह हे ट्राय करा. धोंडी कुर्ले एक नंबर असतात भरलेले, ते एकदा येवा आणि एकदम रिजनेबल रेट पण आहे. इथे एकदा व्हिजिट करा. ते एकदम मस्त इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर केली मी. ठीक आहे. This one मतलब ॲक्च्युली सुब्याला आयलो, तसंच मी यांच्याकडे आयलो, काहीतरी नवीन युनिक बनवत होते, माझ्या डोळ्याला पण नवीन काय दिसला ते तुम्हाला मी शेअर करला. मी बघला आणि माझी यूट्यूब फॅमिली नाही बघणार असं होऊ शकते, म्हणून मी तुम्हाला शेअर करला. ठीक आहे. आणि व्हिडिओ एंड करूया आजचो. आणि ब्लॉग आजचो आवडलो असेल ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केला शिव अजून ते बेगूनच सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन पद्धती आहेत गावाचे, काहीतरी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यात पोचतील. चला मग बेगूनच मिळू आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तवसर दुवामध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.